नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लटकनचे सुंदर असे पाच प्रकार दाखवणार आहे. तर घरच्या घरी तुम्ही सुंदर असे फॅब्रिक लटकन बनवू शकतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा मी दोन हे फॅब्रिक घेतलेले आहेत. तर तीन बाय तीनचे हे फॅब्रिक आहेत. तर एका याला फॅब्रिकला कापडाला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि त्याला शिलाई टाकून घ्यायची आहे ह्या दोन्हीही बाजूला. तर तुमच्याकडे देखील अशा पद्धतीचे जर का कापड शिल्लक असतील तर तुम्ही घरच्या घरी हे सुंदर लटकन बनवू शकतात. म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि पैसाही वाचेल, महागडे लटकन तुम्हाला घ्यायला लागणार नाहीत. दुसऱ्या कापडावर देखील त्याच पद्धतीने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. अगदी कमी वेळेत हे लटकन तयार होतात आणि तुमच्या ब्लाऊजला मॅचिंग असे लटकन तुम्ही बनवू शकता. छोटे छोटे तुकडे तर स्टिचिंग करताना तुमचे शिल्लक राहतच असतील. तर इथे शिलाई टाकून झालेली आहे. हा अगदी सोपा प्रकार आहे लटकनचा. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हे दोन्ही पार्ट आपल्याला फोल्ड करायचे आहेत. बघा त्याआधी आपल्याला सेंटरला दोरी ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग ते असे फोल्ड करायचे आहेत आणि फोल्ड केल्यानंतर आडवी शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही पार्टवर आपल्याला त्याच पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे. एक एक तुम्ही तयार करू शकतात. मी एक तुम्हाला आता वेगळं तयार करून दाखवेल. तर इथे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. आता हे एक लटकन मी तुम्हाला बनवून दाखवते. बघा अशा पद्धतीने शिलाई टाकल्यानंतर कट करून घ्यायचा एक्स्ट्राचं फॅब्रिक आणि व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे. आणि दोन्हीही जे टोक आहेत तर ते टोकांजवळ टोकदार वस्तूच्या सहाय्याने छान व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे. आणि बघा सुंदर असं लटकन आपलं तयार झालेलं आहे. अगदी दोन मिनिटात झालं आहे. आता बघा दुसरं लटकनसाठी हा जो आपण दुसरा कापड घेतला आहे त्याला अशा पद्धतीने डायरेक्ट कोपरापर्यंत फोल्ड करून घ्यायचा आहे. सेंटरला दोरी ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे दोन्ही भागावर. आणि शिलाई टाकून झाल्यानंतर धागे कट करायचे आणि पुन्हा एकदा आपल्याला त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आधी धागे व्यवस्थित कट करायचे, नंतर मग ते दिसत नाहीत मग. तर आता पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे आणि मग आपण ते सरळ करून घ्यायचं आहे. सुंदर असा लटकनचा हा दुसरा प्रकार आपला असणार आहे. अगदी पटकन तयार होतं. आता धागे कट करायचे आणि याला सरळ करून मी दाखवते मग तुम्हाला किती सुंदर तयार होईल हे लटकन.
हे बघा, दिसायला देखील सुंदर आहे. तुम्ही हे दोन कलरमध्ये देखील बनवू शकतात. आता तिसरा प्रकार आपण बघणार आहोत. पुन्हा सेम त्याच मापाचा दुसरा तुकडा मी घेतलेला आहे. त्यानंतर त्याला देखील आपल्याला अशा पद्धतीने हे फोल्ड तुम्ही करू शकतात, पण त्याआधी आपल्याला इथे कोपरावर दोरी ठेवायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याला बघा अशा पद्धतीने शिलाई टाकायची आहे आणि दुस दोरीच्या दुसऱ्या टोकाजवळ थोडं अंतर सोडून मग आपल्याला शिलाई टाकायची आहे, म्हणजे तिथून आपल्याला ते सरळ करायचं आहे. तर इथे आता दोरी सोडून आम्ही शिलाई टाकून घेतलेली आहे. त्यानंतर धागे कट करून आपल्याला त्याला सरळ करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने करायचं ते दाखवते. अगदी सोपे प्रकार आहेत, पटकन तुम्ही बनवू शकतात. नवीन शिकणारे देखील हे सहजपणे लटकन बनवू शकतात. आता ह्या कोपरापासून आधी थोडं कापड आपण फोल्ड करायचं, त्यानंतर दुसऱ्या टोकापासून आपल्याला सरळ करायचं आहे. तर थोडा कापडमध्ये घालून एखाद्या टोकदार वस्तूच्या सहाय्याने आपल्याला त्याला पूर्ण ह्या बाजूला खेचून घ्यायचं आहे आणि सरळ करून घ्यायचं आहे. आणि हे जे टोकं आहेत तर तिथे अशा पद्धतीने व्यवस्थित करायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूचे तीनही बाजूचे टोक व्यवस्थित दिसतील. आता इथे धागा कट करून बघा अशा पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने असं देखील तुम्ही करू शकतात अशा पद्धतीने. हे बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. दोन प्रकारे तुम्ही ह्या कापडापासून लटकन बनवू शकतात. तर अशा पद्धतीने मी हे फोल्ड केलं आहे आणि इथे शिलाई टाकून घ्यायची आहे. शिलाई टाकून झाल्यानंतर मग मी तुम्हाला सरळ करून दाखवते. अगदी पटकन, म्हणजे हे सर्व लटकनचे जे प्रकार आहेत तर फक्त दहा मिनिटात मी हे सर्व बनवून घेतलेले आहेत. एक एक प्रत्येक लटकनचा एक एक प्रकार मी तुम्हाला दाखवते. तुम्ही या पद्धतीने लटकन बनवून ठेवू शकतात, म्हणजे इतर कोणत्याही साडीवर ब्लाऊजवर हे मॅचिंग होतील. तर आता हे सरळ करून घ्यायचं आहे. इथे कॅमेरा थोडा हलल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल सरळ करताना, तर सरळ केल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती सुंदर असा प्रकार तयार झालेला आहे, अगदी पटकन झालेला आहे तयार. तर तिसरा प्रकार आपला हा लटकनचा झालेला आहे. आता आपण हा झाल्यानंतर दुसरा आता करूयात. आता पुन्हा सेम त्याच मापाचा मी एक फॅब्रिक घेतला आहे, त्याला देखील आपल्याला अशा पद्धतीने बघा शिलाई टाकायची आहे आणि कोपरावर आपल्याला त्याला राहू द्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे आता इथे शिलाई टाकून घेणार आहे.
आणि जिथे मी जेवढी जागा सोडलेली आहे तेवढी जागा तुम्ही देखील सोडायची आहे. आणि त्यानंतर मग धागे कट करून घ्यायचे. तर इथे बघा आता हे कट करून झालेलं आहे. आता आपल्याला याला काय करायचं आहे, सरळ करून घ्यायचं आहे. हे बघा जिथे आपण शिलाई टाकलेली नाही त्या बाजूने ते व्यवस्थित असं सरळ करायचं आहे आणि जे दोन कोपरे दिसत असतील ते व्यवस्थित करायचे आहेत आणि शिलाई उसवायला नको, हळुवारपणे तुम्ही ते सरळ करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, तुमचा जर का कपडा सिल्कचा वगैरे असेल तर ते लटकनची शिलाई तुमची उसवणार नाही आणि धागे देखील दिसत नाही किंवा त्याचे धागे निघत नाही. तर हे बघा हे सरळ करून झालेलं आहे. आता जिथे आपण शिलाई टाकलेली नाही त्या टोकावर दोरी ठेवायची आहे आणि आपल्याला हे सरळ करून व्यवस्थित एकमेकांवर ठेवून शिलाई इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बघा वरचा भागाला धागा असेल तो कट करायचा आणि याला सरळ करून घ्यायचा आहे आणि सुंदर असं हे लटकन आपलं तयार झालेलं आहे. बघू शकतात याचे धागे देखील निघणार नाहीत. तर हे बघा इथे मी व्यवस्थित असं हे एक सरळ करून घेतलं आहे आणि हा आपला प्रकार तयार झाला आहे. आता दुसरा प्रकार तयार करायचा आहे. तर इथे बघा मी हे सर हाफ सर्कल कट केलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने मी ते ठेवलेलं आहे. त्यानंतर एक दोऱ्याचा रील घेतलेला आहे, त्याला असा सेंटरला कट द्यायचा आहे. तर इथे मी कट देऊन घेणार आहे. या धाग्यापासून आपल्याला सुंदर असं लटकन हे बनवायचं आहे. तर व्यवस्थित कट करायचं, तुमचा हात कट व्हायला नको. कट झाल्यानंतर हे अशा पद्धतीने मोकळं करून घ्यायचं आहे आणि ह्या फॅब्रिकवर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर शिलाई आपल्याला इथे एक आधी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी शिलाई टाकून घेणार आहे आणि धागे आहेत त्यामुळे ह हळुवारपणे शिलाई टाका, नाही तर मग धागे तुमचे इकडे तिकडे सरकतील. आता इथे शिलाई टाकून झालेली आहे. या बाजूचे देखील धागे आणि खाली देखील असतील ते एक्स्ट्राचे धागे कट करायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता हे कट झाल्यानंतर याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि एक दाब शिलाई आपल्याला इथे देऊन घ्यायची आहे. तर इथे मी आता दाब शिलाई देऊन घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने द्यायची आहे दाब शिलाई. इतकं सुंदर लटकन तयार होतं हे. तुम्ही अशा पद्धतीचं जर लटकन बाजारात घ्यायला गेले तर तुम्हाला खूप महागडे मिळतात, पण तुम्ही फक्त पाच रुपयामध्ये हे लटकन बनवू शकतात. तर आता हे झाल्यानंतर एखाद्या कंगव्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असे करून घ्यायचे आहेत, म्हणजे यातले जे धागे वगैरे असतील एक्स्ट्राचे ते निघून जातील. आणि व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला एकसारखं याला कट करून घ्यायचं आहे कैचीच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकतात, बघायला देखील किती सुंदर दिसतंय ते लटकन. आता हे अशा पद्धतीने एकसारखं आपल्याला कट करायचं आहे.
आणि कट करून झाल्यानंतर मग आपण दोरी टाकून याला पॅक करायचं आहे. तर हे बघा आता आता इथे सेंटरला दोरी ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून इथे देखील आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. इतकं सुंदर दिसतं हे अशा पद्धतीचे लटकन तुमच्या सिंपल ब्लाऊजला देखील डिझायनर लुक देतो. तर अशा पद्धतीचे लटकन तुम्ही नक्कीच बनवून बघा. लटकनचे व्हिडिओ याआधी देखील चॅनलवर आहेत, तुम्ही बघू शकता चॅनलवर जाऊन. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा सुंदर असं आपलं हे लटकन तयार झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे जे लटकनचे प्रकार दाखवले आहेत तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर अशा व्हिडिओसह. तर बघा किती सुंदर असे आपले हे लटकन तयार झालेले आहेत. मला खात्री आहे तुम्हाला हे सर्व प्रकार नक्कीच आवडतील आणि तुम्ही नक्कीच याचा यूज करणार. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.